श्रीमंत राघोबा दादा पेशवे यांना पत्र लिहायला घ्या. आपण श्रीमंत, प्रत्येक वेळी एकाऐवजी हजार गोष्टी आपणाकडे उपलब्ध. परंतु माझ्यासारख्या एका अबलेचे अश्रू पुसण्यासाठी 50,000 फडकी कशाला? खऱ्या प्रेमाचा, सहानुभूतीचा केवळ एक रुमाल त्यासाठी पुरेसा आहे. सगळी फडकी भाल्या तलवारींनी फाटतील, मायेच्या रुमालानं मात्र आसवं पुसली जातील. तो घेऊन सांत्वनासाठी आपण सडे यावे. जय शिवशंकर.
खेळी फिरली होती, योजना फसली होती, कुटील डाव सपशेल उलटला होता.
राघोबांना झलक दिसली, खात्री पटली, ही महाराणी नाही भल्या भल्यांपुढे वाकलेली.
आता परिस्थिती पाहून सांभाळून राहून आपली 1.25 लाखाचीच ठेवावी मूठ झाकलेली.
माळव्याचं राज्य गिळंकृत करण्याचे सारे सारे मनसुबे जमीन दोस्त झाले.
50,000ची फौज घेऊन आलेले राघोबा फक्त 5 जणांसह भेटीला आले.
अहिल्यादेवींनी केलं आगत स्वागत, संभाषण, आदर सत्कार यथोचित पाहुणचार.
5 दिवसांनी राघोबा पुण्याकडे परतताना आसमंतात घुमत होता अहिल्यादेवींचा जय जयकार.
सात्विक ज्योतीतही वणवा सामावलेला असतो याचा पुरेपूर अनुभव आला होता.
अहिल्याबाईंनी सुहास्य मुद्रेनं गुप्त पराभव जरतारी शाली आडून राघोबांना दिला होता. सदैव कामकाजाचं ओझ, मनात पक्की खूणगाठ होती, सगळं वैभव राष्ट्राचं, यात काहीच नाही माझं. तेजस्वी शिवछत्रपतींपासून मनस्वी श्रीमंतांपर्यंत महान मुत्सदी कितीतरी पाहिले. या सगळ्या धकाधकीत वैयक्तिक आयुष्यातले 4 सुखाचे क्षण वेचायचेच राहिले. इतरांसाठी चंदनासारखं झिजताना देहाचे अपार कष्ट नव्हते कळत. रयतेसाठी प्रकाश मार्ग निर्माण करताना ही अलौकिक ज्योत राहिली जळत. आयुष्यभर निष्ठावंतपणे ओढली जनसेवेची आणि पुण्यकर्मांची माळ. सूर्यासारख्या तेजपुंज अहिल्यादेवींपुढे आता आली होती जीवनाची संध्याकाळ. कृपावंत मल्हारी मार्तंडाच्या दयेनं आजवर उत्साह, आवेश, त्वेष जोम टिकला होता. पण तोच देह अतोनात ताणानं, अतिश्रमानं वयो परत्वे आता मात्र थकला होता.
अहिल्यादेवी अत्यवस्थ होत्या. मुखानं म्हाळसा कांताचा जप अखंड होता सुरू. व्याकुळ झालेल्या प्रजाजनांनी आकांतानं धाव घेतली. महालाबाहेरचं आवार लागलं भरू.
माझं उरलेलं आयुष्य माझ्या अहिल्या मातेला मिळू दे रे बाबा.
आपल्यासारखे हजार जाऊ दे, पण अहिल्या राणींसारखी एक राहू दे.
सततच्या परिश्रमांनी तब्येत एवढी क्षीण झाली, तरी बी आज अहिल्यादेवी न्याय दरबारात जाऊन आल्या.
आमचं आजवरचं सगळं पुण्य खर्ची घालून घे, पण अहिल्यादेवींना वाचव देवा.
परमेश्वरा, माझा प्राण घे, पण महाराणींना वाचव बघ.
खरोखर अशी महाराणी होणे नाही. गोरगरिबांना न्याय मिळण्यासाठी स्वतःच्या प्रकृतीवर अन्याय करणारी लोकोत्तर माता होणे नाही, होणे नाही.